हिंद सेवाच्या सेवकांच्या सहकारी पतपेढीच्या ऑनलाईन ॲपचा शुभारंभ. हिंद सेवा मंडळाच्या पतपेढीचा जिल्ह्यात नावलौकिक, आमदार संग्राम जगताप. सर्वसामान्यांना शिक्षण देणारे हिंद सेवा मंडळाचं जिल्ह्यात नावलौकिक आहे. हिंद सेवा मंडळातील सेवकांची सहकारी पतपेढी ही जिल्ह्यात कार्यरत आहे. बदलत्या युगाप्रमाणे ऑनलाईन ॲपद्वारे सभासदांना आर्थिक व्यवहाराची माहिती मिळणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात संस्थेनं ऑनलाइन ॲप सुरू करण्याचा निर्णय घेतला ही कौतुकास्पद बाब आहे. सभासदांच्या अडचणींच्या काळात पाठीशी उभी राहणारी ही संस्था आहे. चांगल्या विचारांचे संचालक मंडळ असल्यानं संस्थेची भरभराट होतीये. हिंद सेवा मंडळाच्या पतपेढीचा जिल्ह्यात नावलौकिक आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. हिंद सेवा मंडळाच्या सेवकांची सहकारी पतपेढी लिमिटेड या संस्थेच्या ऑनलाईन मोबाईल ॲपचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंद सेवा मंडळाचे माजी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंतराव फडणीस, कार्याध्यक्ष डॉक्टर रमेशचंद्र झरकर, ज्येष्ठ मार्गदर्शक अजित बोरा, संचालक सुमतीलाल कोठारी, जगदीश झालानी, अनंत देसाई, सौ ज्योतिताई कुलकर्णी, सहाय्यक सचिव BU Kulkarni, सेवानिवृत्त मुख्याध्यापक संजय मुदगल, हिंद सेवा मंडळाच्या सेवकांच्या सहकारी पतपेढीचे अध्यक्ष दीपक आरडे, उपाध्यक्ष सौ स्मिता पुजारी, खजिनदार सतीश फरताडे, कार्याध्यक्ष कर्ज उपसमितीचे अमोल कदम, मधुकर पवार, सेक्रेटरी किशोर कुलकर्णी, अधिक जोशी, राहुल गागरे, मिलिंद देशपांडे, बाळासाहेब भोस, सतीश म्हसे, महेश डावरे, सौ वैशाली दारवेकर, नितीन केणे, दीपक शिरसाट आदींसह सेवक वर्ग, ज्ञानेश भागवत, निलेश जोशी, सौरभ ठाणगे, राहुल साठे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक दीपक आरडे यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट अनंत फडणीस, रमेशचंद्र झरकर यांचीही भाषणं झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नितीन केने यांनी केलं, तर आभार दीपक शिरसाट यांनी मानले. प्रतिनिधी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.
वर्षा अगोदरच आरडे सरांचं म्हणणं होतं की आपल्याला आमची जी संस्था आहे त्याचा आता सर्व ऑनलाईन कारभार हळूहळू सुरू होतोय आणि त्या दृष्टिकोनातून एक उद्घाटनाचा कार्यक्रम देखील आमच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वेळेनुसार आपल्याला या ठिकाणी आयोजित करायचा आहे. निश्चित रूपाने हिंदसेवा मंडळ आपल्या सर्वांना ज्ञात आहे की वर्षानुवर्ष आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे शिक्षण हे फार महत्त्वाचं असतं आणि त्या संस्थेची आपली सर्वांची या सेवकांची संस्था ही आर्थिक संस्था, कारण सेवक म्हटलं तर त्याला नोकरी आली, नोकरी म्हटलं तर सेवक आलं, त्याला अनेक वेळेला त्यालाही अडचणी असतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे शासकीय जरी असले, सरकारी जरी असले तर तिथं सुद्धा सगळ्यांच्या पतपेढ्या आहेत की ज्याच्यातनं त्याला कुठल्याही प्रकारची अडचण जर आली, कुणाचं लग्न असेल, शिक्षण असेल, शिक्षणाकरता लोन असेल किंवा अलीकडच्या काळात आपण पाहतो की अचानकरित्या कुठलाही आजार कोणालाही उद्भवायला लागले, म्हणून त्याला अचानकरित्या त्या कुटुंबातल्या सदस्याचं जर काही झालं तर त्याला आर्थिकदृष्ट्या मदत करणारी ती त्याच्या मागे संस्था उभा राहते. त्या संस्थेतनं त्या सेवकाला आधार वाटतो की आपल्या मागे कोणीतरी आहे. या संस्था चालक तुमच्या पाठीमागे आहे, पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तुमची स्वतःची एक संस्था असणं आणि त्याच्यातनं हा संपूर्ण कारभार हा पुढे नेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून आज सक्षमरित्या संस्था उभी राहिलेली आहे आणि याच्यातनं एक चांगलं ऑनलाईन, कारण ऑनलाईनचं आपण पाहतो की फायदे तितके तोटे पण आहेत. आता महाराष्ट्रामध्ये मागच्या मी सांगितलं 15-20 वर्षापासून जसं शिक्षण प्रणाली बदलली तशी आता कायदेसुद्धा प्रणाली बदलली. पूर्वी सायबर क्राईम हा विषयच नव्हता, पण आज सगळ्यात जास्त रेट कशाचा सायबर क्राईमचे असतात. आपल्याला फोन येतो, आपल्याला मेसेज येतो, आपण लिंक ओपन केले का पैसे गायब होतात. त्याचा फायदा पण आहे आणि तोटा पण आहे. त्यामुळं हे सगळं जे आहे हे बारीक विचार करावा लागतो, तेवढं सॉफ्टवेअर अपडेट ठेवावं लागतं. आपल्याला सरकार सुद्धा अधूनमधून वर्षातून एखादी कॉलर ट्यून लावतं, फोन लावला समोरच्याला वाचतं, कुठलाही नंबर कोणाला देऊ नका, कोणाला OTP देऊ नका, एवढं. पण आजच्या ऑनलाईन जो काय आपण निर्णय घेतला हा गती कुठली तरी असली तरी निर्णय घेतला त्यामुळे महत्त्वाचा विषय आहे. तुमच्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ असेल, अध्यक्ष, कार्याध्यक्ष सर्वांचेच मनापासून त्यांचं आपण जो काही निर्णय घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या शुभेच्छा देऊन थांबतो.
नमस्कार. हिंद सेवा मंडळाच्या सेवकांची पतपेढी स्थापना 1972 पासून अवर्ग ऑडिट वर्ग आहे. अशा या पतसंस्थेचा आर्थिक व्यवहार एकदम चोख आतापर्यंत चालू आहे. अशा या पतसंस्थेत जवळजवळ 51 कोटीच्या आपल्या ठेवी आहे. 36 कोटीपर्यंत आपण कर्ज वाटप केलं आहे आणि हिंदसेवा मंडळातल्या सर्व सेवकांच्या पाठीशी सतत उभा राहणारी ही पतसंस्था 72 पासून या कर्मचाऱ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यात यशस्वी ठरली आहे. त्या निमित्तानं कागदपत्री होणारा व्यवहार आता तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण काय करत आहोत तर एक ऑनलाइन ॲप तयार करून तो व्यवहार सर्व ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या निमित्तानं आज आपल्या या शहराचे लाडके आमदार संग्राम भैय्या जगताप यांनी या तंत्रज्ञानाच्या युगातलं आमच्या पतसंस्थेचं ऍपचं उद्घाटन करून आमच्या पतसंस्थेचा एक मान सन्मान वाढवला आहे. अशा या आमदार साहेबांच्या हस्ते केलेली ही पतसंस्थेचा ऍप कायमस्वरूपी प्रगती करत राहील आणि तंत्रज्ञानात एक यशस्वी भरारी घेणार आहे असं मला वाटत आहे. अशा ह्या पतसंस्थेबाबत जवळजवळ आम्ही सभासदांच्या हितासाठी भरपूर योगदान देत असतो. शेवटी अपघाताच्या वेळेस होणाऱ्या नुकसानीचा भरपाई म्हणून जवळजवळ आम्ही 15 लाखाचा विमा सभासदांचा विमा काढलेला आहे, पतसंस्थेकडूनच काढून घेत असतो. त्याचबरोबर अपत्य विवाह योजना ही सुद्धा आम्ही लागू केली आहे. जवळजवळ 11,000चं त्यांना 11,101चा चेक आम्ही त्यांना देत असतो. अशा प्रकारची वेगवेगळ्या सुविधा आणि वेळेवर कर्ज आणि 100% वसुली असल्यामुळं या पतसंस्थेची यशस्वी भरारी चालूच आहे. या सर्व भरारीला सभासदांचे आशीर्वाद, सभासदांचा सहवास, अ वर्ग सभासदांचा सहभाग आणि ब वर्ग सभासदांचा सुद्धा सहभाग या सर्व संचालक मंडळांनी मदत करून किंवा एकमेकाचं योगदान देऊन सहकार्य करून ही पतसंस्था योग्य दिशेने दिशादर्शक ठरत आहे. मार्गदर्शन करणारे हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव साहेब, कार्याध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ आमच्या संस्थेच्या पाठीशी सतत उभा राहत असत. अशी ही आर्थिक संस्था आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताचे सर्व निर्णय घेत असते. अशा या सर्व सभासदांना, संचालकांना अध्यक्ष नात्याने मी धन्यवाद देतो आणि या पतसंस्थे उद्घाटन करणाऱ्या आपल्या लाडक्या आमदारांचं धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.